माननीय Abdul Sattar साहेब हे आपल्या सिल्लोड तालुका आणि अ, सोयगाव तालुक्याचे भाग्यविधाता, तसेच आमच्या सर्कलचे चारनेर, अ, पेंडगाव आणि देऊळगाव बाजार, आमठाणा ह्या सर्कलमध्ये त्यांना सिंचनाचे कामं इतके अफाट केलेले आहे. आता तुम्ही पाठीमागं बघू लागले, हे सगळे सिंचन फुल पाण्यानं भरल्यामुळे अ, आटोकाट भरलेलं आहे. अगोदर बी दुष्काळ आला होता, तरी त्या काळामध्ये त्यानं टँकरची सुविधा करून आणि गोरगरिबापर्यंत पाण्याची व्यवस्था केली. तरी Abdul Sattar साहेबामागे मी तर म्हणतो, तरी म्हणतो सगळ्या अ, चांगल्या संख्येने त्यांच्या पाठीमागं आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. प- चा- सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका आणि सर्वांनी मी तर म्हणतो तळागाळातील गोरगरीब जनता सर्वांनी त्यांच्या पाठीमागं अफाटपणे त्यांचं सहकार्य केलं पाहिजे. त्यांच्या कामाला बघून करायला पाहिजे. जाती धर्म या नावावर न देता मतदान त्यांना, मी तरी म्हणतो त्यांच्या विकासावर मतदान दिलं पाहिजे सर्वांनी.
हे जे आम काम जे होतं कोल्हापूर बंधाऱ्याचं, हे साहेबांच्या हाती घेतलेलं होतं अगोदर, पण याची नादुरुस्ती असल्यामुळं त्याचा आजपर्यंत कोणाला फायदा झाला नाही. आता हे काम हाती घेतल्यामुळं आमदार साहेबांनी, त्यामुळं बरचसे आमच्या जवळ शंभर ते दीडशे लोकांना या या पाण्याचा फायदा झालेला आहे.
हे आमदार साहेबाच्या प्रयत्नातून दोन वेळेस रिपेअर झाल्यामुळे याच्यामुळे जवळजवळ दीडशे विहिरींना पाणी आलं. या अगोदर हे पाणी यायचं आणि डायरेक्ट निघून जायचं.
चारनेर ते पेंडगाव या चारणा नदीवरील पुलाचे काम माननीय आदरणीय आमदार साहेब यांच्या प्रयत्नाने ज्या ज्या ठिकाणी खड्डे होते त्या त्या ठिकाणी काही खराब रस्ते होते, त्यामधून आमदार साहेब निवडून आल्यानंतर आमदार साहेबाच्या कारकिर्दीमध्ये आमच्या सर्व परिसरातील लोकांना त्याचा फार मोठा फायदा झाला आणि जाण्यायेण्याची आमची गैरसोय दूर झाली. तसेच
आमदार जसे निवडून आले त्यांनी तसे सिंचनाचे कामं सुरू सुरुवात केली. आज सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय आमदारांच्या प्रयत्नातून.
आमदार साहेब सत्तार सेठ यांच्याकडून ह्या इंद्रगडी परिसरामध्ये एक अ, इमारत बांधून देण्यात आली एक अ, इमारत बांधून देण्यात आली आणि दुसरे असे की या अ, प परिसरामध्ये अ, डोंगराचा कठडा बांधून देण्यात आला.